नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण तीस जुलै दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीची रिव्हिजन करून घेऊया. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, U N G C N I चे नवीन अध्यक्ष म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर वैशाली निगम सिन्हा यांची. यानंतर पुढील प्रश्न होता, सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सी आर पी एफ ने कितवा स्थापना दिवस नुकताच साजरा केला? तर सत्याऐंशीवा. यानंतर कोणत्या इस्रो प्रमुखांना जी पी बिर्ला मेमोरियल पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आलेले आहे? तर डॉक्टर व्ही नारायणन यांना. यानंतर पुढील प्रश्न, भारत आणि सिंगापूर यांच्यातील युद्ध सराव बोल्ड कुरुक्षेत्र कोठे सुरू झालेला आहे? तर जोधपूर. यानंतर पेन ट्रान्सलेट पुरस्कार दोन हजार पंचवीस नुकताच कोणाला मिळाला? तर गीतांजली श्री यांना. यानंतर अनाहत सिंग यांनी वर्ल्ड ज्युनियर स्क्वॅश चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोणते पदक जिंकले आहे? तर कांस्य पदक. यानंतर कोणत्या राज्याने टीबी परीक्षणसाठी C Y T B skin test सुरू केली आहे? तर केरळ या. यानंतर पुढील प्रश्न, हमारा पडोस हमारा समाधान योजना कोणत्या राज्याने नुकतीच सुरू केली आहे? तर पश्चिम बंगाल या राज्याने. यानंतर कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा दुसरा फलंदाज कोणता ठरला? तर जो रूट ठरलेला आहे. यानंतर कालचा आपला दहावा प्रश्न होता दिनविशेषवर आधारित, तर आंतरराष्ट्रीय वाघ दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर तो केला जातो एकोणतीस जुलै या दिवशी. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात. सर्वजण तर आजचा आपला महत्त्वाचा पहिलाच प्रश्न असणार आहे, एफ आय डी महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दिव्या देशमुख बनली आहे. कोण? तर दिव्या देशमुख. तर खूप जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर एकोणीस वर्षीय दिव्याने दोन हजार पंचवीसचा एफ आय डी महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकलेला आहे. तर तिने अंतिम सामन्यामध्ये कोनेरू हम्पीला हरवून ऐतिहासिक विजय नोंदवला. तर महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी ती पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. तर एवढेच नाही तर दिव्या आपल्या भारताची चौथी महिला ग्रँडमास्टर देखील बनलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, एफ आय डी म्हणजे काय? तर आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघ आणि स्थापना झाली वीस जुलै एकोणीसशे चोवीस मध्ये. मुख्यालय लॉसने स्वित्झर्लंडमध्ये मुख्यालय आहे. यानंतर अध्यक्ष आहेत सध्याचे अर्काडी होकोविच आणि उपाध्यक्ष आहेत विश्वनाथन आनंद. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा, यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला दुसरा. तर कसोटी क्रिकेटमध्ये चार शतके करणारा पहिला फलंदाज नुकताच कोण ठरला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए शुभमन गिल ठरलेला आहे. कोण तर शुभमन गिल. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा. यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर इंग्लंड विरुद्धच्या चौथ्या कसोटी सामन्याच्या पाचव्या दिवशी भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार शुभमन गिल बनलेला आहे. तर शानदार शतक ठोकून अनेक जागतिक विक्रम देखील त्यांनी मोडले आहेत. तर कर्णधार म्हणून पदार्पणाच्या कसोटी मालिकेत चार शतके करणारा गिल पहिलाच फलंदाज ठरलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला तिसरा. तर कोणत्या देशाने आपले पहिले hypersonic ballistic missile Typhoon block four चे अनावरण केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तुर्किया. कोणत्या तर तुर्किया. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर तुर्कीने आपले पहिले हायपरसोनिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्र टायफून ब्लॉक फोर चे बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी इस्तंबूलमध्ये I D E F दोन हजार पंचवीस संरक्षण प्रदर्शनीय कार्यक्रमात अनावरण केले आहे. तर हे क्षेपणास्त्र अत्यंत वेगाने लक्ष्य भेदण्याची क्षमता असलेले असून तुर्कीच्या संरक्षण क्षमतेत मोठी वाढ दर्शवते. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारताने जर्मनीमध्ये आयोजित बत्तीसाव्या F I S U World University Games दोन हजार पंचवीस मध्ये कितवे स्थान मिळवले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, आपल्या भारताने मिळवले आहे विसावे स्थान. कितवे तर विद्यार्थी मित्रांनो विसावे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात शॉर्टमध्ये. तर आपल्या भारत देशाने जर्मनीमध्ये झालेल्या बत्तीसाव्या F I S U World University Games दोन हजार पंचवीस मध्ये एकूण बारा पदके जिंकली आहेत. तर त्यामध्ये आहेत दोन सुवर्ण, पाच रौप्य आणि पाच कांस्य पदके. तर ही कामगिरी आर्चरी, ॲथलेटिक्स, बॅडमिंटन व टेनिस सारख्या खेळांमध्ये झालेली आहे. तर आपल्या भारताने अंतिम पदक तालिकेमध्ये वीसवे स्थान पटकावले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही तरुण खेळाडूंसाठी मोठी प्रेरणा देखील ठरलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला पाचवा. तर आपल्या भारताच्या पहिल्या हायड्रोजन संचलित रेल्वे कोचचे परीक्षण कोठे करण्यात आलेले आहे? तर महत्त्वाचा प्रश्न, सर्व विद्यार्थ्यांनी प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चेन्नईमध्ये. कोठे तर चेन्नईमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी महत्त्वाची सूचना, तर आपल्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आपण फक्त शंभर लाईक ठेवलेलं आहे. किती तर फक्त शंभर लाईक. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला जो एम सी क्यू प्रश्न देत असतो काल झालेला चालू घडामोडीचा, त्या देखील प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे हे शंभर लाईक कंप्लीट झालेले पाहून आणि कॉमेंटमधले उत्तर पाहून मला दररोज नवीन व्हिडिओ बनवण्याचं बळ मिळत असतं. तर लवकरात लवकर शंभर लाईक आणि कॉमेंटमध्ये उत्तर सांगण्याचा सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न करावा. तर या प्रश्नाची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर आपल्या भारताच्या पहिल्या हायड्रोजन संचलित रेल्वे कोचचे यशस्वी परीक्षण चेन्नईच्या इंटिग्रल कोच फॅक्टरी म्हणजेच I C F येथे पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले आहे. तर हा कोच बाराशे एच पी क्षमतेच्या ट्रेनसाठी विकसित करण्यात आला आहे. तर पर्यावरणपूरक आणि प्रदूषणमुक्त प्रवासासाठी हा महत्त्वाचा टप्पा देखील मानला जातो. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला सहावा. तर कोणत्या संस्थेने भारतीय सैन्य आणि त्यांच्या परिवारासाठी वीर परिवार सहाय्यता योजना नुकतीच सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नालसा. या कोणत्या? तर नालसा या. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ही योजना राष्ट्रीय विविध सेवा प्राधिकरण नालसाने सुरू केली आहे. तर योजनेचा मुख्य उद्देश आहे भारतीय लष्कर आणि अर्धसैनिक दल B S F, C R P F आणि I T B P इत्यादी यांचे कर्मी व त्यांचे कुटुंबियांना घरगुती व जमीन विवाद, कौटुंबिक वाद, आर्थिक तक्रारी, फौजदारी, नागरी केसेस यांसारख्या विषयांवर निशुल्क कायदेशीर मदत देणे हा आहे. यानंतर पुढील प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर संसद टीव्हीचे नवीन सीईओ कोणाला नियुक्त करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी उत्पल कुमार सिंग यांना नियुक्त करण्यात आले आहे. कोणाला? तर उत्पल कुमार सिंग यांना. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर लोकसभा सचिव जनरल श्री उत्पल कुमार सिंग यांना अतिरिक्त दायित्व म्हणून संसद टीव्हीचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच सीईओ म्हणून नेमण्यात आलेले आहे. तर त्यांनी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी या भूमिकेतील कार्यभार स्वीकारला आणि ते सध्या संसदीय वाहिनीसाठी संचलित करत आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला आठवा. तर भारतीय सैन्याने कोणत्या ऑपरेशनद्वारे जम्मू काश्मीरमधील पाकिस्तानी आतंकवादी यांना कंठस्नान घातलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ऑपरेशन महादेव. कोणत्या? तर ऑपरेशन महादेव. महत्त्वाचा प्रश्न, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर भारतीय सैन्याने ऑपरेशन महादेव अंतर्गत जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्याचे मास्टरमाइंड सुलेमानी शहा व इतर पाकिस्तानी आतंकवाद्यांचा खात्मा केला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अठ्ठावीस ते एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हे ऑपरेशन भारतीय सैन्य, सी आर पी एफ आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी संयुक्तपणे पार पाडले. तर हे मोठे यश मानले जात आहे, सर्वांनी लक्षात ठेवा.
यानंतर पुढील प्रश्न आहे, प्रश्न आपला नववा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाकडे लक्ष द्या, महत्त्वाचा प्रश्न आहे आपला हा. तर कोणती संस्था ऑपरेशन सिंदूर आणि कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्यावर पाठ्यक्रमण सुरू करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option B N C R T ही. कोणती? तर एन सी आर टी ही. तर यानंतर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षिक अनुसंधान आणि प्रशिक्षण परिषद म्हणजेच N C E R T कडून कक्षा तिसरी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ऑपरेशन सिंदूर आणि ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्लाच्या अंतरिक्ष मिशनवर आधारित दोन विशेष मॉडेल पाठ्यक्रमामध्ये समाविष्ट केले जाणार आहे. तर या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपल्या भारताच्या सैन्य नैपुण्य व देशभक्तीची जाण निर्माण करण्यात येणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर दोन हजार पंचवीस मध्ये नागपंचमी हा सण कोणत्या तारखेला आपल्या महाराष्ट्रामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एकोणतीस जुलै या तारखेला. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर नागपंचमी दोन हजार पंचवीस सण आपल्या महाराष्ट्रामध्ये एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला. तर या दिवशी नागदेवतेची पूजा करून दुधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये हा सण विशेषतः ग्रामीण भागामध्ये मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. तर याला पर्यावरण व सर्प संवर्धनाशी जोडलेले महत्त्व आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, स्टॅटिक जीके पाहूयात आपण या प्रश्नाचे. तर नागपंचमी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरी केली जाते. तर काही भागामध्ये प्रत्यक्ष नागाला दूध पाजण्याची प्रथा असून यामुळे वन्यजीव संरक्षण कायदा अंतर्गत जनजागृती देखील होते. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये व पश्चिम भारतामध्ये नागदेवता ही शेतीशी निगडीत संस्कृतीचा भाग आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न आपला असा आहे, तर कोणत्या इस्रो प्रमुखांना जी पी बिर्ला मेमोरियल पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपले शंभर लाईकचे टार्गेट देखील सर्वांनी पूर्ण करा. आणि तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्व विद्यार्थ्यांनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.